नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पुण्याच्या एका रुग्णालयाच्या निमित्तानं भारताचं प्रतिष्ठित गायक घराणं वादात सापडलंय. मंगेशकर कुटुंबाला दीनानाथ रुग्णालयाच्या काही गैरकारभाराच्या बाबत काँग्रेसनं दोषी ठरवलंय. याआधी भाजपानं मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधामध्ये भूमिका मांडून झालेली आहे. नशीब इतकंच की भाजपानं गायक कुटुंबावर चिखलफेक केली नाही. ती कमतरता काँग्रेसनं पूर्ण केली. रुग्णालयाच्या विरोधातील समाजमाध्यमावर ठरवून मांडला जाणारा नूर पाहूनच की काय Congress मंगेशकर कुटुंबाला दोष देऊन मोकळी झालेली दिसतीये. त्याही पलीकडे या प्रकरणात काँग्रेसचा आजवरचा मंगेशकर कुटुंबाच्या विरोधातला रागही उफाळून आलेला दिसतोय. म्हणूनच प्रश्न पडतो की काँग्रेसला मंगेशकर का नकोसे आहेत? मंगेशकर कुटुंबावर आगपाखड होत असताना त्यात प्रमुख भूमिका घेतली आहे ती काँग्रेसचे नेता Vijay Wadettiwar यांनी. Vijay Wadettiwar यांनी मंगेशकर कुटुंबाविरोधात राग व्यक्त करत असताना जे शब्द वापरले आहेत ते अनेकांना आवडणारे नाहीत. त्यांनी कुटुंबाचं पार वाभाडच काढलं आणि विशेष म्हणजे वडेट्टीवार आपल्या भूमिकेवर ठाम राहिले.
म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. ज्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावे सहीसाठी, त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिलं आहे त्यांनी? गाणं म्हटलं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहित नाही, मी तर नाही ऐकलं कुठला योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.
बघा, हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये आता आजकाल लोकांची मानसिकता थोडी बदलत चाललेली आहे. अनेक जे मोठे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये पेशंटच्या देखभालीवर, त्याच्या सुविधावर मोठ्या प्रमाणात खर्च वसूल केले जातात, ही वस्तुस्थिती काही ठिकाणी आहेच. परंतु या अशा पद्धतीने बोलणं मला वाटतं गैर आहे.
Congress आणि मंगेशकर यांचं फारसं सख्य राहिलंय अशी आजची स्थिती नाही.
ए मेरे वतन के लोगो या लता दीदींच्या गायनामुळे पंडित नेहरू सद्गदित झाल्याची आख्यायिका नेहमी सांगितली जाते. Congress कार्यकर्ते या गोष्टी आवर्जून मांडत असतात. नेहरूंच्या नंतर इंदिरा, राजीव आणि सोनिया या गांधी घराण्यातल्या तीन व्यक्तींपर्यंत लता मंगेशकर यांचा संपर्क राहिलेला दिसून येतो. या काळात मंगेशकर कुटुंब त्यांच्या क्षेत्रामध्ये रममाणही होतं. लता मंगेशकर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवरची त्यांची भक्ती कधीच लपवून ठेवली नाही. सावरकर भक्ती ही लता मंगेशकरांच्या आस्थेचा विषय आहे, म्हणून जुन्या काळात काँग्रेसनेही मंगेशकरांच्या विरोधात कधी आकस बाळगलेला दिसला नाही. पण हे सगळं प्रकरण बिनसलं जेव्हा भारतरत्न लता मंगेशकर यांनी पंतप्रधान पदाच्यासाठी नरेंद्र दामोदरदास मोदी यांचं खुलेआम समर्थन केलं. ही बाब काँग्रेसला आवडली नाही. मोदींना समर्थन देणाऱ्या लता मंगेशकर या कलाक्षेत्रातील प्रथम व्यक्ती ठरल्या आणि तिथूनच गांधी घराण्यानं मंगेशकरांपासून दुरावा बाळगला, त्यांच्यात अंतर निर्माण झालं. यानंतर गांधी घराण्यानं मंगेशकर कुटुंबाशी फारसा संवाद ठेवलेला आढळत नाही. पण इतकं जरी असलं तरी पण गांधींच्या प्रमाणपत्राची मंगेशकरांना गरज आहे का हा प्रश्न उरतोच. मंगेशकरांचं गायन क्षेत्रातलं योगदान हे कुणी एका रुग्णालयाच्या व्यवस्थापनामुळे नाकारू शकतं का, हाही मुद्दा आहेच.
मंगेशकर कुटुंबियांचं योगदान जगाला माहिती आहे, भारताला नाही जगाला माहिती आहे. स्वर्गीय लता मंगेशकर असतील, आशा भोसले असतील, उषा मंगेशकर असतील, मीना मंगेशकर असतील, हृदयनाथ मंगेशकर असतील, या सगळ्या पाची भावंडांचं जे योगदान आहे त्याला तोड नाही. आणि त्याच्यामुळं कुणी काय बोलावं ते मी सांगू शकत नाही, परंतु बहुतेक महाराष्ट्रीयन जनतेला त्यांच्या परिवाराबद्दल एक आपलेपणा आहे, रिस्पेक्ट आहे. त्याच्यामुळं असं बोलू नये असं वाटतं.
काँग्रेसला त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांच्याकडून कानपिचक्या मिळतायत, पण Congress काही आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात तरी भूमिका बदलायला तयार आहे असं दिसत नाही. अर्थात Congress नेत्यांचं हे वक्तव्य जनतेला रुचलंय असं तर अजिबातच नाहीये.
मंगेशकर कुटुंब आपल्या दोन पिढ्यांपासून त्यांच्या घराला संगीताचा वारसा लाभलेला आहे आणि त्यांच्यासारखं कुटुंब परत होणे नाही आणि झालं नाही, असं त्यांच्यावर टीका नाही करू शकत तुम्ही. ते स्वतः तिथे होते का? दुसऱ्यांचं त्यांच्यावर टीका नाही करू शकत, दुसऱ्याचं काही ऐकून तुम्ही.
जो भी जो बोला है वो रॉन्ग बोला है, ऐसा नहीं बोलना चाहिए. लता मंगेशकर तो बहुत अच्छी लेडी थी एकदम, और सबके साथ अच्छी तरह से उसने सबको जो फिल्में में बनाते उसने भी उसने फैमिली बना लिया था. एकदम अच्छी लेडी थी वो.
मंगेशकर कुटुंबाच्या प्रमुख लता दीदी यांना त्यांच्या भारतीय कला जगतातील योगदानाच्या बद्दल भारतरत्न सन्मान देण्यात आला आहे. मंगेशकर कुटुंबाचा या निमित्तानं परिचयही आपण करून घेऊयात. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांनी मंगेशकर हे घेतलेलं आडनाव आहे. दीनानाथ यांना 5 मुलं होती आणि या 5 मुलांमध्ये सगळ्यात मोठ्या होत्या लता मंगेशकर. त्यांच्यानंतर आशा, उषा, मीना आणि हृदयनाथ अशी त्यांच्या मुलांची नावं. मंगेशकर कुटुंबाकडे गायनाचा वारसा वडिलांकडून आला आणि तो त्यांनी आजवर टिकवलेला आहे. लता दीदींनी मंगेशकर कुटुंबाची वडिलांच्या पश्चात काळजी वाहिली, त्यासाठी खूप खस्ताही खाल्ल्या. कलाक्षेत्रात या कुटुंबाची एकेकाळी मक्तेदारी होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मंगेशकरांच्या गाण्यांची संख्या आज हजारोंच्या घरात आहे. जगभरातले सन्मान हे मंगेशकरांच्या खिशात आहेत.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील एक दुर्दैवी घटना आणि या घटनेचे पडसाद संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये उमटलेले पाहायला मिळाले. राज्याचे माजी विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी टीका केलेली आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे सचिव आणि अभिनेते सुशांतजी शेलार आहेत. रुग्णालयामध्ये प्रकार घडलेला आहे आणि रुग्णालयामधल्या प्रकाराचा थेट कुटुंबियांवरती टीका करणं कितीपत योग्य आहे?
मुळात मंगेशकर कुटुंबियांविषयी बोलताना आपण स्वतःची एक मर्यादा आणि स्वतःची पात्रता चेक करण्याची गरज आहे असं मला वाटतं हा बाईट पाहिल्यानंतर. आणि मंगेशकर कुटुंबियांनी काय केलं आहे हे जगभर माहीत आहे.
पण एकीकडे Vijay Wadettiwar असं देखील म्हणतायत की ही लुटारूंची टोळी आहे, यांनी कधी दान केल्याचं माहीत नाहीये किंवा यांचं काय नेमकं योगदान देशासाठी आहे.
दान हे छुपं असतं आणि दान करणाऱ्यांनी ते कधी बोलून दाखवायचं नसतं. आणि मला मंगेशकर कुटुंबियांना जितपत मी माझ्या लहानपणापासून जे मी पाहिलेलं आहे किंवा माझ्या या नाट्यसृष्टीमध्ये, या चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा मी काम केलेलं असल्यामुळे मला त्यांच्या त्या दानधर्माविषयी थोडीशी माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी आधी माहिती मिळवून घ्यावी आणि मग याविषयी भाष्य करावं.
नक्कीच मंगेशकर कुटुंबियांनी काय नेमकं दान केलंय किंवा काय त्यांनी योगदान केलेलं आहे याची आधी माहिती घ्यावी आणि नंतर बोलावं, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती सुशांत शेलार यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.
इतकं पुण्य गाठीशी असून सुद्धा मंगेशकर यांच्या नावाला पुण्यामध्ये जोरदार विरोध झाला. पुण्यात राजकीय कार्यकर्त्यांनी त्यांच्या नावाला काळं फासलं, त्यामागची कारणं राजकीयच होती हे उघड आहे. मात्र आता आठवडा झाला तरी मंगेशकर यांच्या विरोधातली भूमिका शमत नाहीये. गेल्या शुक्रवारची ही दृश्य आहेत, ही सर्वाधिक धक्कादायक दृश्य आहेत. महाराष्ट्रानं दीनानाथ मंगेशकर आणि लता मंगेशकर यांच्या नावांना काळं फासलं जाताना पाहिलंय. मुद्दा काय होता तो भाग वेगळा, पण राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हटल्या गेलेल्या पुण्यामध्ये आपल्या नावाला कधी काळी काळं फासलं जाईल हे मास्टर दीनानाथ मंगेशकर आणि भारतरत्न लता मंगेशकर यांना स्वप्नातही वाटलं नसेल. इतक्या सगळ्या गदारोळामध्ये IMAची प्रतिक्रिया आली आहे. हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडिया he Indian medical association अर्थात IMAच्या अंतर्गत स्थापन करण्यात आलेली संस्था आहे. IMA ही ॲलोपॅथी डॉक्टरांच्या व्यवसायावर नियंत्रण ठेवणारी देशातली अत्यंत महत्त्वाची संस्था आहे. ती काय म्हणतीये पहा. IMAचं म्हणणं असं आहे, म्हणजेच हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडियानं हे वक्तव्य केलंय की भिसे कुटुंबियांचं ते सांत्वन करतात. डॉक्टर घैसास हे मंगेशकर रुग्णालयामधले एक केवळ मानद पदाधिकारी होते, म्हणजेच ते पगारी व्यक्ती होते असं नाही. रुग्णालयाच्याकडून सुविधा पुरवण्याची जबाबदारी ही डॉक्टर घैसास यांची नव्हती. उपचार देण्याचीच जबाबदारी ही डॉक्टर घैसास यांची होती आणि ज्या वेळेला तनिषा भिसे त्यांच्याकडे आली तेव्हा डॉक्टर घैसास यांनी उपचार नाकारलेले नाहीत असं महत्त्वाचं वक्तव्य हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडियानं केलंय. परिणामी डॉक्टर घैसास यांना त्यांचे व्यावसायिक संघटनेतले लोक दोषी मानायला तयार नाहीत. मात्र या सगळ्या प्रकरणावर राजकारणी आपली भूमिका लावून धरतानाच दिसतायत.
हॉस्पिटल आणि म्हणजे पूर्ण प्रशासन तिथलं हॉस्पिटलचं हे अर्थातच जबाबदार. हॉस्पिटल आणि म्हणजे पूर्ण प्रशासन तिथलं हॉस्पिटलचं हे अर्थातच जबाबदार.
जोपर्यंत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही आणि या सगळ्यांच्या मागे मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर केळकर हे या सगळ्या घटनेच्या मागे कुठेतरी आहेत, त्यांनी याची थेटपणाने जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांना प्रशासनाने बडतर्फ केलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे, कटात सहभागी असल्याचाही त्यांच्यावर थेट स्वरूपाचा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे.
थोडक्यात काय तर मंगेशकर कुटुंबियांवरचा राग हा रुग्णालयाच्या गैरव्यवस्थापनाच्या निमित्तानं आहे. राजकारण त्या निमित्तानंही अधोरेखित होत आहे. मंगेशकर कुटुंबीय हे रुग्णालयाच्या धर्मदाय व्यवस्थेतल्या कार्यकारी मंडळावर आहेत आणि हीच बाब अनेकांना खटकती आहे. मंगेशकर अद्यापही गप्प का असा प्रश्नही या निमित्तानं विचारला जातोय. लवकरात लवकर हा वाद मिटवायचा असेल तर मंगेशकर कुटुंबानं सुद्धा झालेल्या प्रकारावर आपली भूमिका व्यक्त करायला हवी. विशेषच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.